जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरात 5 मार्च 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल फेसबुकवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे तणाव निर्माण झाला. शहरातील रहिवाशी अशफाक अहमद पटेल यांनी केलेल्या पोस्टमुळे शिवप्रेमी आणि विश्व हिंदू परिषदेच्या सदस्यांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या घटनेच्या निषेधार्थ आणि कारवाईच्या मागणीसाठी शिवप्रेमी आणि विश्व हिंदू परिषदेच्या सदस्यांनी जामनेर पोलीस स्टेशन गाठत पोलीस निरीक्षक MM कासार यांना निवेदन दिले, ज्यात अशफाक पटेल यांच्यावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना पोलीस स्टेशन बाहेर जमलेल्या युवकांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयघोषात परिसर दणाणून सोडला. पोलीस निरीक्षक MM कासार यांनी निवेदन स्वीकारून आश्वासन दिले की या प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल. शहरातील शांतता आणि सलोखा राखण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क आहे आणि नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखावी, असे आवाहन पोलीस निरीक्षक MM कासार यांनी केले आहे.
बाकीच्यांनी शांततेत पुढं काही बॅनरबाजी वगैरे करायची नाही.
नाही नाही, काहीच करणार
जो बी कायदा आहे, ज्या ज्या कायद्यानुसार गुन्हे दाखल करता येईल त्या कायद्यानुसार गुन्हे दाखल करतोय, बरोबर? जामनेर आपलं शांत गाव आहे, शांतता ठेवायची. कुणी त्याला काही प्रतिक्रिया देऊ नका, जेणेकरून समोरच्याला आपल्या विरुद्ध गुन्हा दाखल करता येईल. आलं लक्षात? गुन्हे दोघांचे दाखल होतील.
नाही यार.
तुम्ही त्याला काही अशी टिप्पणी देऊ नका किंवा काही टॉन्ट मारू नका. तुम्ही सहज टाकून जाता, पण ते कायद्यात बसताना गुन्हा दाखल होतो. तर आपण चुकी नाही करायची. समोरचा चुकला म्हणून आपण चुकायचं नाही. हां, गुन्हा लगेच तात्काळ दाखल करू राहिलो. कधी करतोय? 24 तासात.
आता लगेच 24 तासाच्या आत, 10-15 मिनिट, अर्ध्या घंटा.
24 तासात मी लगेच बसतोय घेऊन. चला, 3-4 लोक यामध्ये. सचिन थांब, तू थांब, अजून कोण येतो तू थांब रे, ज्याला थोडीशी माहिती त्याच्यात थांब. आता इतक्यात तेच सांगितलं.
साहेब, हो, दुसरा विषय असा साहेब की त्याचं वारंवार आहे ना, एकाच समुदायावर तो अटॅक करतो साहेब सोशल
वारंवार तो.
हे बघा, ऐकून घ्या.
मीडियाद्वारे आणि एकदम गलिच्छ भाषेत करतो साहेब.
जो पण कायदा असेल त्याच्यातल्या कठोर कायद्यानुसार, ऐका, कठोर कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल.
तुम्ही त्याच्या आतापर्यंत केलेल्या पोस्ट चेक करा साहेब.
परंतु तुम्ही कुठली त्याला रिप्लाय देऊन स्वतः आपण कायद्याच्या चौकटी सापडू असं काही कृत्य करू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. कारवीर बजरंगी
की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येक भारतीयाचे आराध्य दैवत आहे आणि त्यांच्याविषयी जामनेर येथील एक रहिवासी अशफाक अहमद पटेल याने फेसबुकवर एकदम खालच्या स्तरावर टीका आणि कमेंट केल्या. कुठल्याही महापुरुषाबद्दल, तो कुठल्याही धर्माचा असो, जातीचा असो, त्याच्याविषयी अशा टीका कोणीही सहन करू शकत नाही. त्यामुळे त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करावी याची आम्ही विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, बजरंग दल आणि इतर सर्व सामाजिक हिंदू संघटनांतर्फे जामनेर पोलीस स्टेशनला मागणी केलेली आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि समाजात कोणीही असा समाजकंटक असेल जो दोन समाजात सामाजिक तेढ निर्माण करत असेल किंवा एखाद्या महापुरुषाला काही अभ्यास नसता बदनाम करत असेल तर अशांना ठेचलं पाहिजे, तरच समाज हा चांगल्या अवस्थेत आणि चांगल्या विचारांमध्ये जगू शकतो. नाहीतर वाईट कमेंट करून किंवा बदनामीकारक वक्तव्य करून ज्या समाज पुरुषांविषयी आमच्या भावना आहेत त्या भावना दुखावल्यामुळे समाजात यांच्यामुळे वातावरण दूषित व्हायला सुरुवात होते. म्हणून अशा समाजकंटकावर गुन्हा दाखल करणं ही काळाची गरज आहे आणि ती गरज ओळखून साहेबांना मी विनंती करतो की त्याच्यावर योग्य तो गुन्हा दाखल करावा, जेणेकरून पुन्हा अशी हिंमत कुठल्याही व्यक्तीची झाली नाही.
फाल्गुन महिना म्हणजे संभाजी महाराजांच्या बलिदानाचा हा महिना. याच महिन्यामध्ये त्या हरामखोर औरंगजेबानं आपल्या संभाजी महाराजांच्या हलाल करून धर्मांतरणासाठी जोर दिला होता. महाराजांनी त्याच्या विचारांचा विरोध करून त्याच्या विचारसरणीला त्या ठिकाणी हरवलं. आणि याच महिन्यात अशफाक पटेल नावाचा एक भडवा संभाजी महाराजांवर, शिवाजी महाराजांवर अभद्र टिप्पणी करतो. विशेष म्हणजे हीच जर एखाद्या हिंदूकडनं चुकी झाली असती तर कदाचित कायद्याने आग लावून टाकली असती, त्या लोकांनी पूर्ण शहराला आज वेठीत धरलं असतं. पण हे संभाजी महाराजांवर त्यांनी टिप्पणी केली म्हणून आज सर्व हिंदू हिंदू सोडा प्रशासनही या गोष्टीत जास्त दखल घेत नाही आहे. मी प्रत्येक हिंदूंना फक्त एक विनंती करतो की आपलं कर्तव्य आहे, आज आपण ज्यांच्यामुळे जीवन जगतोय आणि त्यांच्यावर जर असे प्रश्न किंवा त्यांच्यावर जर अशी अभद्र टिप्पणी होत असेल तर प्रत्येक धारकरी, प्रत्येक बजरंगी आज मैदानात उतरेल. आज आम्ही कायद्याच्या माध्यमातून कायद्याचा मान सन्मान ठेवून आज निवेदन दिलंय आणि आम्ही कायद्याचा मान ठेवून आज कायद्याच्या बाजूनं जातोय. पण येत्या 24 तासात जर काही प्रतिक्रिया जर कायद्याकडनं नाही भेटली तर येत्या 24 तासामध्ये आज प्रत्येक बजरंगी, प्रत्येक धारकरी हा मैदानात उतरेल आणि आम्ही आमच्या छत्रपती शासनाच्या माध्यमातून या हरामखोराचा न्याय करू.
जामनेर शहरामध्ये एका व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराज संभाजीराजांबद्दल फेसबुकद्वारे आक्षेपार्ह विधान केलेलं होतं. त्याबाबत आज आम्हाला निवेदन प्राप्त झालं. निवेदन प्राप्त झाल्यानंतर आम्ही सदरबाबत संशयिताला ताब्यात घेतलेलं आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून माझं जनतेला आव्हान आहे, कुठल्या प्रकारचा अनुचित प्रकार करू नका. जे काही गोष्टी होतील त्या सर्व कायदेशीर मार्गानेच होणार आहे आणि गावामध्ये शांतता राहणे हे आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे. जे काही होईल ते कायदेशीर मार्गानेच होणार आहे. आपण आरोपीला कठोरात कठोर कायद्यानुसार कारवाई करून शिक्षा देण्याचा प्रयत्न करू आपण.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.